दिवसीय प्रशिक्षणामध्ये आपण सारे जमलेले आहोत आणि या प्रशिक्षणाच्या द्वितीय सत्रामध्ये मराठी भाषेचं महत्त्व सांगणारी आणि मराठीची गोडवा गाणारी एक कविता मी माझी स्वरचित कविता आपल्यासमोर प्रस्तुत करणार आहे. कवितेचं शीर्षक आहे माय मराठी. माझ्या माय मराठीला आज करूया नमन, माझ्या माय मराठीला आज करूया नमन, हिच्या एका एका शब्दाने भरते हो मन, हिच्या एका एका शब्दाने भरते हो मन, माझ्या माय मराठीला आज करूया नमन. सह्याद्रीच्या पर्वतावर माझ्या मराठीच वावर, सह्याद्रीच्या पर्वतावर माझ्या मराठीच वावर, माझी मराठी हो आहे भीमा गोदेच्या तीरावर, माझी मराठी हो आहे भीमा गोदेच्या तीरावर, माझ्या माय मराठीला आज करूया नमन. शिवबाचे शौर्य गाजे शाहिराच्या मुखातून, शिवबाचे शौर्य गाजे शाहिराच्या मुखातून, हिच्या अभंगातून जागे भक्ताचे अंतर्मन, हिच्या अभंगातून जागे भक्ताचे अंतर्मन, माझ्या माय मराठीला आज करूया नमन. कला साहित्य आणि संस्कृतीने नावाजली माझी माय, कला साहित्य आणि संस्कृतीने नावाजली माझी माय, हिच्या तालासुरावर लता दीदी गान गाय, हिच्या तालासुरावर लता दीदी गान गाय, माझ्या माय मराठीला आज करूया नमन. रस उपमान अलंकाराने नटली माझी माय, रस उपमान अलंकाराने नटली माझी माय, अस पाहिल्यावर वाटे दुधावरली साय, अस पाहिल्यावर वाटे दुधावरली साय, माझ्या माय मराठीला आज करूया नमन, माझ्या माय लाज करूया नमन, हिच्या शब्दा शब्दाने भरते अंतर्मन, हिच्या शब्दा शब्दाने भरते अंतर्मन. धन्यवाद.
धन्यवाद गुरुजींना. माय मराठीला करूया नमन, त्यांची स्वयंरचित ही कविता आहे. अशा अनेक कवितेची रचना त्यांनी केलेली आहे. तरी आनंद जाधव गुरुजींना खूप खूप धन्यवाद.